इचलकरंजीतील बड्या धेड्या मक्तेदारांना पोसण्याचे धोरण मनपाने ताबडतोब बदलावे, माजी नगरसेवक मोरबाये, बावचकर, चाळके यांची मागणी. दलित वस्ती सुधारणा व नागरी सुविधासाठी जिल्हा नियोजन मंडळाने मंजूर केलेल्या रकमेतून शहर सुधारणेसाठी कामाच्या निविदा एकत्रित काढल्याने ती निविदा बड्या धेड्यांना पोसण्यासाठीच काढली असल्याचा आरोप करून लहान मक्तेदारांना महापालिकेने काढलेल्या निविदा भरण्यासाठी अडचणी निर्माण होत असल्यामुळे सदर या नियोजनाबाबत धोरण बदलून प्रत्येक कामाची वेगवेगळी निविदा काढली तर मनपातील लहान मक्तेदारांनाही काम मिळून त्यांच्या कामगारांनाही काम मिळून त्या कामावर आर्थिक संकट ओढावणार नाही आणि त्या कामावरही योग्य काम केल्याने कामाचा दर्जा सुधारण्यासाठी मदत होईल. त्यासाठी एकत्रित काढलेल्या निविदा रद्द करून वेगवेगळ्या निविदा काढण्यात यावेत, अशा आशयाचे निवेदन मनपा आयुक्तांना देण्यात आले आहे. या निवेदनावर काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर व माजी नगरसेवक सागर चाळके यांच्या सह्या आहेत. माझी माहिती अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाये यांनी पत्रकारांना दिली. यावर मनपा आयुक्त कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.